नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आषाढी वारी या निमित्त वेगवेगळ्या दिंड्या वाऱ्या निघालेल्या आहेत आणि त्याच पंढरपूरच्या वारीविषयीची माहिती मी तुमच्यासमोर वेगवेगळ्या भागांद्वारे सादर करत आहे. आपण आजच्या या दुसऱ्या भागामध्ये पालखी सोहळा आणि वारीचा प्रवास नेमका घडतो तरी कसा हे आपल्याला घरी बसून समजणार आहे. वारीचा पालखी सोहळा, पंढरीची पायी वारी आणि वारीचा पालखी सोहळा हे दोन वेगवेगळे भाग आहेत. पूर्वी वारकरी अभंग व भजन म्हणत काही आपल्या गावातून पंढरपूर जात. असे म्हटले जाते की तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण बाबा यांनी ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारायांच्या पादुका एका पालखीत ठेवून ज्ञानोबा तुकाराम असे भजन करीत आषाढी एकादशीला पंढरपूर जाण्याची परंपरा सुरू केली. अशा प्रकारे नंतर हळूहळू अनेक पालख्या सुरू झाल्या. नंतर पुढे हैबत बाबा यांनी माऊलींची पालखी आळंदीहून स्वतंत्र नेण्याची प्रथा सुरू केली. हे हैबत बाबा यांचे संबंध अनेक राजे राजवाड्यांशी होते. त्यामुळे त्यांना पालखीमध्ये जे काही साहित्य लागत असेल ते अनेक राजे त्यांना पुरवीत असे, जसे की हत्ती, घोडे, तंबूसाठी साहित्य, खानपानाचे साहित्य इत्यादी. अशा प्रकारे अनेक लोक आपल्या गावागावातील दिंडी घेऊन माऊलीच्या दिंडीमध्ये सहभागी होऊ लागले. अनेक दिंड्या सहभागी होऊन त्यामध्ये शेकडो लोकांचा सहभाग वाढतच गेला आणि अशा प्रकारे पालखीही वाढत चालली. म्हणूनच माऊलींची पालखी अनेक दिंड्या एकत्र येऊन मोठा पालखी सोहळाच तयार झाला. या पालखी सोहळ्यामध्ये रिंगण हा एक प्रकार आहे. घोड्यांची दौड, चौपदराचा सहभाग, कर्ण वाजवून पालखी निघण्याची सूचना यातून दिली जाते. हैबत बाबा यांनी आळंदीची पालखी वेगळी केली तेव्हा ही प्रथा सुरू झाली. वारीचा प्रवास कसा घडतो? सर्वप्रथम ज्येष्ठ वैद्य सप्तमीला देहूमधून तुकाराम महाराजांचे पालखीचे प्रस्थान होते. अष्टमीला आळंदीतून ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे म्हणजेच माऊलींच्या पालखीचे प्रस्थान होते आणि नंतर महाराष्ट्रातूनच नाही तर गावागावातून दिंड्या येऊ लागतात. त्यामध्ये अभंग, भजन, कीर्तन, विठ्ठल नामाचा गजर सुरूच असतो. ज्ञानबा तुकाराम, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली माऊली असा जयघोष सुरू असतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीपुढे अश्व असतो. दिंड्यांना क्रमांकही दिलेले असतात. मानाच्या दिंड्यांचे क्रमांक ठरलेले असतात. दिंडीमध्ये जी वीणा वाजवणारी असतात त्यांना महत्त्वाचे स्थान असते. त्यांना विनेकरी असे म्हटले जाते. माऊलीच्या पालखीचे मुक्काम मुक्कामाची ठिकाणे आळंदी, पुणे, सासवड, जेजुरी, वाल्हे, लोणंद, तरडगाव, फलटण, बरड, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, बंडीशेगाव, वाखरी व पंढरपूर. यामध्ये आळंदी ते पुणे, पुणे ते सासवड हे दोन टप्पे मोठे आहेत. त्यानंतर पुढे दररोज 18 ते 25 किलोमीटर चालून मंडळी पायी प्रवास करतात. दिंडीच्या मुक्कामाची ठिकाणे ठरलेली असतात. मुक्कामाचे ठिकाण जवळ आले की संध्याकाळी माऊलींचा हरिपाठ म्हणण्याची प्रथा असते. हरिपाठ झाल्यावर दिंडीतील लोक ओवींचे प्रवचन देतात. माऊलीच्या पालखी तळावर मानाची कीर्तनाचा कार्यक्रम होतो. कीर्तनाची सुरुवात रूपाचे अभंगाने म्हणजेच रूप पाहता लोचने या माऊलीच्या अभंगानेच होत असते. मुक्कामाला पोहोचल्यावर दिंडीतल्या माता भगिनी स्वयंपाकाला लागून मंडळींना पोटभर जेवू खाऊ घालतात. दिवसभर चालून चालून, अभंग गाऊन, भजन करून वारकरी दमलेले असतात. तर मुक्कामाच्या ठिकाणी ते छोटे मोठे तंबू ठोकून झोपण्यासाठी जागा करतात आणि पहाटेच 3च्या म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळी आटपून काकड आरती करतात, माऊलीचे दर्शन घेतात आणि अश्वाचेही दर्शन घेतात. त्यानंतर चालायला सुरुवात करतात. साधारणपणे ते 2 तास चालून नंतर अर्ध्या तासाचा विसावा घेतात. दुपारचा नैवेद्य आणि त्यानंतर पुन्हा विसावा. दिंडी चालू असताना वारकरी फुगड्या खेळतात, उखाण्यांचा कार्यक्रम घेतात. संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी आरती करून प्रवास पूर्ण करतात. नंतर पालखी तळावर मानाची कीर्तने होतात. रात्री जागरण होऊन भजन होऊन पहाटे काकड आरतीही असतेच. दिंडीतील वारकरी हे रोज 25 किलोमीटर तरी अंतर चालतात. दिंडीचा मुक्काम एखाद्या गावामध्ये, वस्तीवर, ज्या ठिकाणी भरपूर जागा असेल अशा ठिकाणी असतो. तर तेथील गावातील कुटुंबे वारकऱ्यांना चहा नाश्त्याची सोय करतात, जेवणाची सोय करतात, वारकऱ्यांच्या सेवेचा आनंद घेतात. अत्यंत भक्तिभावाने ते वारकऱ्यांची सेवा करत असतात. वारीमध्ये गरीब श्रीमंत असा भेदभाव नसतो. जात धर्म तर विषयच सोडून द्या. मित्रांनो, आपण या चॅनलद्वारे वारीचा इतिहास, वारी कशी असते याविषयीची माहिती पाहत आहोत. तर मागील भाग हा पहिला आणि हा भाग दुसरा. आता पुढच्या तिसऱ्या भागामध्ये मी वारीतील रिंगण याविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझा पुढचा टाकलेला व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत येईल. त्याची लिंक आली की लगेच ओपन करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. रामकृष्ण हरी.